नमस्कार, मी arun godbole. आपण बघता माझा यूट्यूब चॅनल arun godbole. लोकसभेची इलेक्शन अगदी रंगतदार वळणावर आली आहे. जवळजवळ निम्मं मतदान झालं आहे आणि निम्मं मतदान बाकी आहे. एक फक्त यावेळेला सगळं खटकलं आहे की अनेक प्रयत्न करूनसुद्धा मतदानाची टक्केवारी वाढत नाही आहे. एक कारण आहे की लोकं बदलून गेले असतील, पण दुसरा एक निरुत्साह हे एक कारण आहे असं मला वाटतं. आपण नेहमी बघतो की लोकसभेपेक्षा विधानसभेला मतदान जास्त होतं, विधानसभेपेक्षा नगरपालिकेला जास्त होतं, कारण माणसं अगदी जवळची माहिती असतात म्हणून. तर ह्या बाबतीत आपण काहीतरी करायला पाहिजे असं मला वाटतं की लोकांनी सजग व्हायला पाहिजे की आपल्या हातात आपलं सरकार निवडून द्यायची क्षमता आहे, तर तो अधिकार आपण गाजवायचा असला तर आपल्याला मत द्यायला पाहिजे, हे लोकांच्या मनात रुजलं पाहिजे. खूपसे लोकं जोडून सुट्ट्या आल्या की मतदानादिवशी परगावी जातात, सुट्ट्याचा आनंद घेतात, पण एका मोठ्या आपल्या कर्तव्याला आपण मुकतोय हे त्यांच्या लक्षात येत नाही. आणखी एक गोष्ट मला सांगायची की मागच्या एका व्हिडिओत मी उल्लेख केला की प्रचाराची पातळी इतकी खाली घसरली आहे. रोज नवनवीन म्हणजे जे फंडे लिहित आहेत ते पूर्वीचं बरं होतं म्हणायची पाळी आली. एक म्हण आहे की कालचा गोंधळ बरा होता, अशापैकी आता परिस्थिती आहे की कोण कोणावर काय टीका करेल, कशाचं करेल, कुठला एक शब्द उचलेल, काही पत्ता लागत नाही. बरं, केवळ गावगल्ली पुढारी करतात असं नाही, मोठमोठे पक्षाचे नेतेसुद्धा अशा तऱ्हेची टीका करताना दिसले की वाईट वाटतं की आपल्या भारतीय लोकशाहीची परंपरा अशी नाही आहे. म्हणजे पंडितजी असताना, नेहरू असताना काय, इंदिराजी असताना काय, वाजपेयी असताना काय, नरसिंहराव असताना काय, आणि अगदी अलीकडे मनमोहन सिंग असतानासुद्धा इतकं कडेकर जाऊन कधी कोणीवर टीका केलेली असं वाटत नाही. आणि म्हणजे अगदी पर्सनल गोष्टीपर्यंत या टीका जाऊन पोचत आहे, हे दुर्दैवी गोष्ट आहे असं मला वाटतं. आणि हल्ली एक मला विशेषतः महाराष्ट्रात प्रत्येक लोक महाराष्ट्र असा नाही, महाराष्ट्र तसा नाही, महाराष्ट्र पेटून उठेल, महाराष्ट्र हे सहन करणार नाही, पुरोगामी महाराष्ट्र आहे, हे जे सांगतात हे खरं त्याला काय अर्थ आहे का? खरंच आपण आपला पुरोगामी राहिलो का महाराष्ट्रात? हा गंभीरपणे करायचा विचार आहे असं मला वाटतं. एक काळ होता की खरोखरीच महाराष्ट्र पुरोगामी होता. आज मी तिला महाराष्ट्रामध्ये धार्मिक कारणावरून, जातीय कारणावरून, आरक्षणावरून इतक्या समाजात चिरफाड्या झाल्या की याला पुरोगामी तुम्ही कसं म्हणू शकाल? तर त्यामुळं कुणीही आपलं एक मिरवायला अर्थ नाही आहे की आमच्या मागे महाराष्ट्र आहे म्हणून.
म्हणायला थोडं ठीक आहे राणा भिमदेसाला की महाराष्ट्र असं केलं तर महाराष्ट्र सहन करणार नाही, महाराष्ट्र पेटून उठेल. प्रत्येक महाराष्ट्र सुस्त पडलेला आहे. केवळ स्वतःच्या स्वार्थापलीकडे बघायला कोणाला वेळ नाही. त्यामुळं हे असं आता पुरोगामी वगैरे सगळे शिक्के सोडून द्यायला पाहिजे आणि कुणी काय पेटून पेटून उठणार नाही. आता उलट असं आहे की लोकं म्हणतात की पुढारी त्यांच्या स्वार्थाकरता हे सगळं करत आहेत, त्यामुळं सामान्य माणसाचा रस कमी होतो आणि म्हणून मतदान कमी होतं असंही मला वाटतं. आता खरं तर सगळ्या ज्येष्ठ नेते मंडळी आहेत, त्यांना विनंती करायला पाहिजे की आपला स्तर आपण कायम ठेवा, कमीत कमी खाली घसरून देऊ नका, लोकांचं प्रबोधन करा. म्हणजे म्हणायचं की विकास कामाला बोलतो, बोलायचं मात्र वैयक्तिक उकाळ्या पाकाळ्या काढल्यासारखं, म्हणजे जर नळावरची भांडणं असतात ना तशा पद्धतीनं, तर यांनी काय साध्य होणार आहे. पण मी मतं काय पडायची पडतील, निवडून यायचे निवडून येतील, पण हे जे कायमचं वाईटपण आहे तो समाजात कलुषितता पसरते, त्याचा बंदोबस्त तुम्ही कसा करणार हा प्रश्न आहे. आणि कदाचित पुढे हीच परंपरा निर्माण होईल ना, हे जास्त धोक्याचं आहे. म्हणजे जसं आमच्या पिढीला, आता मी 70-80च्या वर्षात आहे, की यशवंतरावांच्या वेळेचा काळ कसा होता सांगायला येतं, तसं पुढच्या पिढीला सांगायला काळच असणार नाही की हा काळ चांगला होता म्हणून. तर मला असं वाटतं की आजच्या सर्वच पक्षाच्या पुढाऱ्यांच्यावरती आणि तथाकथित प्रवक्त्यांच्यावरती जबाबदारी आहे की रोज आपण जे बोलतो ते विचारपूर्वक बोललं पाहिजे आणि मुळात रोज बोललंच पाहिजे का हो? सकाळ सकाळी एकदा रतली भरल्यावर काहीतरी कोणाला शिव्या द्यायच्या, टोला द्यायचा, मग प्रतिटोला, त्याला उत्तर, टोमणा प्रतिटोमणा, ह्याला काय अर्थ आहे? मी कसली चर्चा म्हणायची, ही काय वैचारिक चर्चा आहे का? त्यामध्ये सगळ्यांनी विचार करावा असं मला वाटतं. आपण सामान्य मतदार आहे, आपण आणखीन काय करणार? ह्या सर्व मंडळींना विनंती करणार की मंडळीवर कृपा करून चर्चेचा, प्रचाराचा स्तर जो आहे तो खाली घसरून देऊ नका, त्यांनी समाजावरती वाईट परिणाम होतो. परमेश्वर त्यांना सुबुद्धी देवो एवढीच प्रार्थना करतो आणि थांबतो. नमस्कार.